राम नामाची टाळी. नाही तर मग आमचे लोकरे बुवा ज्यावेळी भजन करत होते ना, एकच माणूस माणूस बिचारा टाळी वाजवत होता त्यांच्या भजनाला, त्या भगवान लोकरेच्या बुवानी बरोबर त्याला हेरून ठेवला होता. हरेश्वर प्रासादिक भजन मंडळ याचकडून 200 रुपये आले आहेत. जोरदार टाळीने त्यांचं स्वागत करा. धन्यवाद, धन्यवाद.
वय 75 आहे.
वा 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 वा, आमच्या जोडीवालेच आहेत दत्ताराम कुळे याचकडून वय वर्ष 75 याचकडून 201 रुपये आलेले आहेत. खरोखर यांची सेंचुरी होणार आहे, 100 होणार, 100 तुमचे. हे धीरूभाई टाटा बिर्लापेक्षा फार मोठे मोलाचे पैसे आहेत, हे धन आहे. धन्यवाद, धन्यवाद काका. तर काय होतं, त्या लोकरे बुवांच्या भजनामध्ये एकच गृहस्थ टाळी वाजवत असतो. प्रकाश सावंत याचकडून देखील 201 रुपये आले आहेत. जोरदार टाळीने त्यांचं स्वागत करा. धन्यवाद. बुवा त्या गृहस्थाकडे गेले, म्हणाले वा काय माझ्या भजनाला तुम्ही दाद देत होता, चांगली टाळी वाजवत होता. तो गृहस्थ म्हणाला, ओ भगवान बुवा, मी तुमच्या भजनाला काय टाळी बिळी काय वाजवत नव्हतो. मी काय करत होतो माहित आहे तुम्हाला? मी आपलं तंबाखू असं मळीत होतो आणि असं टाळी वाजवत होतो, असं थापटत होतो. आपल्याला असली टाळी नको आहे. भजन म्हणजे काय मी नेहमी सांगत असतो, भजन म्हणजे व्यसन मुक्तीचं साधन, त्याला भजन म्हणतात. आणि तेच देवाकडे पाहिजे भजन. तर देव आपल्याला कधी पावणार? ज्या वेळी आपण व्यसनमुक्त होणार तेव्हाच देव पावणार. ह्याच्यामध्ये कोणी राग म्हणून घेऊ नका, कारण आम्ही गेली 50 वर्षे भजन करतोय, आम्ही स्वतः व्यसनमुक्त आहोत. देवाला माहित आहे सगळं. आणि आम्ही लाखो लोकांना या भजनाद्वारे व्यसनमुक्त केलेलं आहे. हेच आम्ही सरकारला किती आम्ही मदत करतो या भजनाद्वारे. याला भजन म्हणतात. जे भजन म्हणजे काय? ओ देव आपल्याला प्रसन्न, आम्ही देवाला ज्या ज्या वेळी भजन करतो त्या त्यावेळी त्या देवाला प्रसन्न करून घेणारच आणि त्याचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळणार असं आम्ही भजन सादरीकरण करतो. धन्यवाद. एक विलास बुवांची आठवण म्हणून त्यांचे एक वारकरी घेतो, ऐका. रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी.
तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा.
तो हा तो हा तो हा माधव बरवा. तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा. तो हा तो हा तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा तो हा तो हा
तो हा तो हा तो हा
सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर.
नंतर तुम्हाला एक पेटीची झलक सुद्धा दाखवणार आहे की विलास बुवा वगैरे कसे पेटी वाजवायचे. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. तो हा तो हा तो हा तो हा तो हा तो हा माधव बरवा. तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा.
बरवा बरवा माधव बरवा माधव बरवा. धन्यवाद, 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 धन्यवाद. आमचे लाडके पखवाज वादक सामंत योगेश यांना सुर्वे विनायक सुर्वे 201 रुपये आलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. बघा त्यांचा स्टेमिना किती आहे. पहिली बारी बुवांची वाजवली. हा एकच असा तबलजी, आजपर्यंत मी अनेक वर्ष भजनं केली, पण त्याचा स्टेमिना असा आहे की तो जरा सुद्धा थकत नाही. सचिन बारसकर यांनी देखील 201 रुपये दिले आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. धन्यवाद. वा. हे झालं आता. मला दिसत नाही, उजेड नाही.